अखंड विश्वासाची उज्ज्वल परंपरा असणारे चोख सोने चांदीचे विश्वसनीय नाव म्हणजे एस के ज्वेलर्स. सुनियोजित सुवर्ण संचयाची एक नवी सुरुवात. महिन्याच्या हप्त्यावर चोख सुवर्ण भिशी चालवणारे दालन. चला तर मग आजच भेट द्या आपल्या हक्काच्या व विश्वासाच्या विट्याच्या एस के ज्वेलर्सला. भिशीधारकांना सोन्याच्या व चांदीच्या दागिन्यांच्या मजुरीवर दहा टक्के सूट. आमचा पत्ता: प्रोपरायटर कदम शेठ, विटा, एस टी स्टँड पाठीमागे, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेवन स्टार न्यूज. श्री श्री सद्गुरू साखर कारखाना राजेवाडी यांच्या दूषित रसायनयुक्त पाण्यामुळे राजेवाडी परिसरातील शेतकऱ्यांची विहीर तसेच तलावे दूषित बाधित झाली होती. तसेच धुराड्यातून निघणाऱ्या दूषित वायूमुळे सर्व राजेवाडीकरांच्या घरावरती रोज सकाळी राख पडत होती. कारखान्यामुळे होणारे जलप्रदूषण व वायू प्रदूषण लोकांच्या जीवितास हानिकारक ठरत होतं. या सर्व गोष्टींचा राजेवाडीकरांना त्रास होत होता. राजेवाडीकरांचे आरोग्य धोक्यात होते. अशा परिस्थितीमध्ये बहुजन समाज पार्टीचे विधानसभा अध्यक्ष संतोष हेगडे यांनी राजेवाडी परिसरातील दूषित पाण्याची पाहणी करून तहसीलदारांकडे तसेच प्रदूषण महामंडळ सांगली यांच्याकडे निवेदनाद्वारे तक्रार दाखल केली. या तक्रारीच्या अनुषंगाने प्रदूषण महामंडळ अधिकारी यांनी दोन वेळा राजेवाडी साखर कारखान्याची पाहणी केली, तसेच दूषित पाण्याचे सॅम्पल घेऊन पाणी दूषित असल्याचा अहवाल सादर केला व कारवाई करण्याचे आदेश दिले. प्रत्यक्षात कारवाई दिसून न आल्यामुळे संतोष हेगडे यांनी प्रदूषण महामंडळ सांगली यांच्या कार्यालयावरती जोडे मारो आंदोलन केलं होतं, परंतु अधिकारी कारखान्यावरती कारवाई करण्यास टाळाटाळ करत होते. त्यामुळे संतोष हेगडे यांनी पुन्हा आझाद मैदान मुंबई येथे आंदोलनाला बसण्याचा निर्णय घेतला आणि या निर्णयाला उत्तर म्हणून आंदोलनाची दखल घेऊन प्रदूषण महामंडळ सांगली यांनी राजेवाडी साखर कारखान्याला पंचवीस लाखाचा आर्थिक दंड ठोठावलाय. Bureau report, seven star news.